दोन हजार लिटर पाणी लागलं.
नमस्कार मित्रांनो, मी पाटील पानाडी gramin borewellमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आपण तालुका येवला गाव सुकी या ठिकाणी एक बोर पॉईंट दिला होता आपल्या काकांना, तर त्यांनी तो बोर घेतलेला आहे. इथं बोर येतो, तर जवळ त्याला दीड इंच पाणी लागलेलं आहे. मी हा व्हिडिओ टाकलेला पण आहे त्याचा पाणी लागल्याचा. आणि आता त्यांनी मोटर, ती मोठी मोटर होती, काढून टाकली, त्याच्यानंतर ती इथं ठेवलेली आहे. आणि आता ती नवीन मोटर आणून त्यानंतर ब चालू करणार आहे. पाणी चांगलं आहे. आणि येवला तालुक्यात आपण आलेलो आहे, येवला तालुक्यात आलेलो आहे मित्रांनो. येवला तालुक्यात यायचं आणि पैठणी विणतानी बघायची नाही असं होणारच नाही. तर चला मी तुम्हाला पैठणी विणताना दाखवतो आणि कशा पद्धतीने बनवला हे पण दाखवतो आणि त्याचा माग कसा राहतो हे पण दाखवतो तुम्हाला मित्रांनो. कारण आपण ज्या ठिकाणी जातो त्या ठिकाणी तुम्हाला नवीन सगळं दाखवलं पाहिजे का आपण फक्त borewell हा विषय पण आहे आणि महत्त्वाचा. त्याच्यानंतर आपण ज्या ठिकाणी जातो जिथं काय फेमस आहे हे पण तुम्हाला दाखवलं पाहिजे. कारण काल मी ज्या भागात गेलतो भंडारदरा, त्या ठिकाणचं तुम्हाला वातावरण कसं आहे, ते लोक राहतं कसे, हे पण तिथलं मी कॅप्चर केलं होतं. तो व्हिडिओ उद्या अपलोड होईल. आणि आजची पैठणी कशी बनती हे तुम्हाला दाखवतो मी. शेवग्याच्या शेंगा मित्रांनो, त्याचं बी तयार झालं, एका लाईनीत झाड आहे, तरी त्यांनी शेंगा काढल्या नाही. बोर त्या ठिकाणी. आणि चला तुम्हाला मी डायरेक्ट पैठणीकडे घेऊन जातो. तर हे घर आहे मित्रांनो, या पद्धतीचं ते बघ कसं विणलेलं असतं. हे काय आता साडी विणताय का?
हो.
पदर का डायरेक्ट साडी?
नाही, साडी.
साडी का? एक साडी किती दिवसात होती?
तीन दिवस लागतात.
तीन दिवस लागतात एका साडीला कंटिन्यू बसलं तर.
हम्म. हो.
मित्रांनो बघा या पद्धतीने किती छान पद्धतीने साडी विणताय. आणि ही पद्धत फक्त आपल्याला येवला तालुक्यातच बघायला भेटेल, कारण येवलाची पैठणी खूप फेमस आहे.
तर अशा पद्धतीनं साडी विणता मी तुम्हाला आता पदर विणताना दाखवतो. या साईडला आपण बघितलं या खोलीमध्ये इथं साडी विणत होते आणि इकडं पदर विणायचं काम चालू आहे. तर दोन साईडला दोन माग आहे मित्रांनो, दोन आहे का तीन आहे? तीन माग आहे. तर सेटअप त्याचा मित्रांनो बघा, हे याला काय म्हणतात, साडीचे. ही पण साडी बघा, कलर किती छान आहे मित्रांनो. आणि दोन आमचे भाऊ साडी विणताय, आपलं पदर विणताय, पदर सॉरी. चालू चालू मित्रांनो, हा पदर आहे बघा किती म्हणजे एकदम बारीक काम असतं त्याच्यावरती. चार दिवस लागतात त्याला पण या साडीला. हां, किती दिवस लागतात?
चार.
चार दिवस लागतात का तीन दिवसात होती?
चार चार
चार दिवस लागतात. तुम्ही कधी बसलेले आता साडी विणायला?
काल.
काल बसलेले. आता कॉलेजवरून आले का?
हो.
मग कॉलेज आले किती वेळ झाला बसून तुम्हाला?
एक तीन घंटे. तीन घंटे.
तीन तास झाले. तीन तास होऊन बसलेले. म्हणजे मित्रांनो बघा, आपण बोलतो तेवढं सोपं काम नाही आहे. याला पण खूप फार मेहनत आहे. करा सेट करा तुमचं. आणि याला ओरिजिनल रेशम आहे ना, ओरिजिनल रेशम मित्रांनो.
वाईड अँगलमध्ये पण काय फरक नाही. एकदम क्लिअरिटी चांगली.
Hold me close till I get up. Time is.